नमस्कार मैत्रिणींनो, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आळीव याची खीर कशी करायची तर हे बघणार आहोत. तर याला आळीव, आहिंग असे सुद्धा असे म्हणतात किंवा कोणी हलीम सुद्धा याला म्हणतात. तर याची खीर आपण बाळंतिणीला किंवा आपण तसे रेग्युलर जरी खाल्ली तरी आपल्या हाडांसाठी खूप उपयुक्त आहे. तर तुम्ही ही खीर नक्की खायला हवी. जर रोज जरी तुम्ही या खिरीचा तुमच्या आहारात जर समावेश केला तरी तुमच्या आरोग्याला याचे खूप फायदे आहे. तर सुरुवातीला आता मी दोन चमचे आहिंग घेतलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊयात आणि थोडं पाणी घालून त्याला साधारणतः पाच ते दहा मिनटं असंच भिजत घालून ठेवून देऊयात. तर पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही आहिंग असा फुगलेला दिसेल तुम्हाला, असा टम्मदार फुगलेला आहे तो. तर आता गॅस आधी पेटवून त्यावरती आपण दूध ठेवून देऊया. तर दुधाला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर गंज मी आता ठेवून दिलेला आहे. तर यामध्ये मी आता दोन कप दूध घालून घेते. तर आता दोन कप दूध मी त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर आता या दुधाला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येईपर्यंत सुरुवातीला आपण हाय फ्लेम केली तरी चालेल. तर आता मी दूध गॅसवरती तपवण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तर आता याला उकळी येईपर्यंत आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. तर उकळी आता दुधाला आलेली आहे. तर आप आता आपण गॅसची फ्लेम थोडी स्लो करून घेऊयात आणि यामध्ये आता आपण तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे दुधाला. आणि उकळी आल्यानंतरच आपल्याला जे उर्वरित सामान आहे यामध्ये टाकायचं आहे. तर आता या दुधामध्ये आपण जे आहिंग भिजू घातलेला होता आपण पाण्यामध्ये, तो आहिंग आपण यामध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण आहिंग या दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता संपूर्ण आता आपण आहिंग यामध्ये टाकून दिलेला आहे तो तो निघून जातो.
या पद्धतीने जर तुम्ही ही खीर बनवली तर आहिंगमधला जो कडसरपणा असतो आता याला आपण
आणि छान मिक्स करून घेऊया. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडी स्लोच ठेवलेली आहे. थोडा वेळ झाल्यानंतर थोडी गॅसची फ्लेम थोडी हाय केली तरी चालेल. तर छान आता याला हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता त्यानंतर यामध्ये मी आता साधारणतः चार ते पाच टेबलस्पून साखर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. म्हणजे या प्रमाणानुसार जर तुम्ही या आहिंगाची जर खीर केली तर व्यवस्थित होईल, जास्त गोड पण होणार नाही. तर आता छान हलवून घेत आहे साखर टाकल्यानंतर.
तर छान एकदा मिक्स करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता मी काजू घेतलेला आहे, काजूचा बारीक कूट करून घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्ही बदाम वगैरे पण घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, पण मी आता ह्याच्या काजूची थोडी बारीक कूट करून घेतलेला आहे आणि आता ते यामध्ये मी टाकून घेत आहे. तर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता काजूची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे त्यामध्ये. आता छान मिक्स पण करून घेतलेला आहे. आणि आता काजूची पेस्ट टाकल्यानंतर त्यामध्ये आपण विलायची पूड पण थोडी टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करूया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान मीडियम मंद आचेवरतीच आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, त्यामध्ये जो अहिंग आपण टाकलेला होता तो अहिंग छान असा टम्म फुगलेला आहे. यावरूनच समजायचं की आता आपली खीर शिजत आलेली आहे. जर तुम्ही या खिरीचं सेवन हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता आणि बाळंतिणीसाठी सुद्धा ही खीर खायला खूप पोषक आहे. तर तुम्ही बाळंतिणीला सुद्धा बनवून देऊ शकता. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे खिरीचं छान टेक्स्चर दिसत आहे. जास्त पातळ पण झालेली नाहीये आणि छान छान घट्टसर झालेली आहे. तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता. तर खीर आता मीडियम मंद आचेवरतीच मी शिजू दिलेली आहे, कारण जास्त हाय फ्लेमवरती जर शिजवली आपण तर ती एकदम घट्ट होऊन येते. तर आता गॅसची फ्लेम आपण बंद करून देऊया. आता छान उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि आता छान आपली खीर शिजलेली आहे. तर ही खीर आपल्या हाडांसाठी हाडांसाठी पण खूप चांगली आहे. जर तुम्ही रेग्युलर याचे सेवन केलं तर तुमचे जेवढे काही हाडांचे विकार आहेत ते दूर होतील. तर तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही रोज पण ही हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये रोज जरी खाल्ली तरी खूप चांगली आहे खायला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.